नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आलूवडी करणार आहे. तर मी हे पानं घेतली आहेत, धुवून पुसून घेतली आहेत. त्यांच्या आपण अशा शिरा काढून घेऊया. अशा सर्व पानांच्या शिरा मी काढून घेते. आता आलूवडीसाठी आपण एक बेटर तयार करणार आहोत. तर मी साहित्य दाखवते. मी इथे बेसन घेतलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहे, त्याने कुरकुरीतपणा चांगला येतो. अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर इथे मी तीळ घेतले आहेत, ते तीळ घालून घेते. त्यानंतर मी इथे धने घेतले आहेत भाजून, असे दरदरीत वाटून घेतले आहेत, ते घालून घेते. त्यानंतर इथे मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे. मी गुळाचं पाणी घेतलं आहे, तो घालून घेते. त्यानंतर मी इथे चिंच भिजत ठेवली होती, त्याचंही थोडं बेटर घालून घेते. अर्धा चमचा हळद घालून घेते. लाल तिखट घालून घेते एक चमचा. त्यानंतर चवीपुरता मीठ घालते. चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर मी थोडं थोडं पाणी घालून बेटर तयार करून घेते. आपला बेटर तयार झाला आहे. असं सैलसर बेटर तयार करून मी घेतला आहे. आता आपण पानांना लावून घेऊया. प्रथम मी एक पान घेतलं आहे, त्यावरती असं लावून घेते सर्व. जो आपण बेसनचा बेटर बनवला होता तो मी लावून घेत आहे. नंतर मी दुसरं पान घेतलं आहे, ते असं आपल्याला उलटे साईड ठेवायची आहे. त्याच्यावरही बेटर लावून घेते. ह्या प्रकारे आपल्याला पानं लावून घ्यायची आहेत.
आपले पानं लावून झाली आहेत. मी आता त्याचा रोल तयार करून घेते. या प्रकारे फोल्ड करायचं दोन्ही साईडने. त्यावर बेसनचं बॅटर लावून घेते. या प्रकारे रोल करून घेते. एक किनारा येते त्यांनाही बॅटर लावून घेते. ते आतल्या साईडला असं फोल्ड करून माझे रोल तयार झाले आहेत. आता आपण चाळणीमध्ये असे मी ठेवले आहेत, ते आता आपण वाफवून घेऊया. गॅसवर पातेला ठेवला आहे, त्यामध्ये मी पाणी ओतलं आहे. त्यानंतर एक लिंबूचा तुकडा टाकते, त्याने आपला पातेला खराब होणार नाही. आणि त्यावर आपली वडी शिजण्यासाठी ठेवत आहे. वडी आता आपली शिजलेली आहे, आता आपण काढून घेऊया. छान अशी मस्त शिजलेली आहे, बघू शकता. वडी आता आपली चांगली शिजली आहे. मी आता कट करून घेत आहे. तेल तापत ठेवलेला होता, तेल आता तापला आहे. आपण आता वड्या तळून घेऊया. एक एक वडी तेलात सोडत आहे मी. मंद आचेवर वडी तळून घ्यावी, त्यामुळे वडी चांगली कुरकुरीत होते आणि करपणार नाही. छान असा गोल्डन कलर आल्यानंतर मी काढून घेणार आहे. छान असा गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता. मी आता काढून घेते. वडी आपली तयार आहे, बघू शकता. छान अशी कुरकुरीत आपली वडी झालेली आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.